मित्रांनो, प्रसिद्ध संगीतकार ईडी शीरन आणि होस्ट गौरव कपूर यांच्यासमवेत ब्रेकफास्ट विथ चॅम्पियनच्या नुकत्याच झालेल्या एका विशेष कार्यक्रमात क्रिकेटमधील भविष्याचा वेध घेणाऱ्या प्रश्नांना Rohit Sharmaने उत्तरे दिली. निवृत्तीबद्दल एका प्रश्नाला उत्तर देताना Rohit Sharmaने सांगितले की, मी निवृत्तीचा विचार केलेला नाही, पण आयुष्य तुम्हाला कोणत्या वळणावर नेऊन ठेवेल हे सांगता येत नाही. मी सध्या खेळत आहे, त्यामुळे मी पुढे जाण्याचा विचार करत आहे. आणखी काही वर्ष मी खेळणार आहे, पण पुढे काय ते माहिती नाही. Rohit Sharma म्हणाला की, मला काही करून विश्वकप जिंकायचा आहे आणि त्यानंतर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल दोन हजार पंचवीस. आशा आहे की आम्ही हे करून दाखवू. वन डे विश्वकपबाबतही त्याने आपल्या भावना व्यक्त केल्या. मागच्या वर्षी झालेल्या वन डे विश्वकप स्पर्धेत भारत अंतिम फेरीत पराभूत झाला होता. त्यामुळे विजेतेपदाचं स्वप्न भंगलं होतं. विजयाचं श्रेय Rohit Sharmaने ऑस्ट्रेलियन संघाला दिलं, पण भारत काही वाईट खेळला नाही याबाबतही त्याने स्पष्ट केलं. पन्नास षटकांचा विश्वकप माझ्यासाठी खरा विश्वकप आहे. मी हाच विश्वकप पाहत मोठा झालो आहे. खास करून आपल्या घरच्या प्रेक्षकांसमोर सर्व काही घडलं. आम्ही खरंच खूपच छान खेळलो, तेवढा अंतिम सामना सोडला तर. आम्ही जेव्हा उपांत्य फेरी जिंकलो तेव्हा वाटलं की आता फक्त एक स्टेप दूर आहोत. आम्ही तिथपर्यंत सर्व काही बरोबर केलं होतं, असंही Rohit Sharmaने म्हटले आहे.